भारताचे स्थान विस्तार आपण आता पाहूया. तर भारताचे स्थान विस्तार पाहत असताना आपल्याला माहिती असलं पाहिजे की आपला भारत देश जो आहे तो जगाच्या नकाशावरती जगाच्या जे पृथ्वीचे दोन गोलार्ध पाडलेले आहेत, एक उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध, एक पूर्व गोलार्ध आणि एक पश्चिम गोलार्ध. तर आपला भारताचा जो समावेश होतो तो उत्तर पूर्व गोलार्धामध्ये, लक्षात आलं का? उत्तर दिश गोलार्धात आणि पूर्व गोलार्धात अशा पद्धतीनं आपल्या भारताचा समावेश झालेला असला आपल्याला पाहायला मिळतो. तर भारताच्या उत्तरेला कुठला पॉईंट आहे? तर इंदिरा कोल. इंदिरा कोल हा जो पॉईंट आहे तो भारताच्या अति उत्तरेकडील पॉईंट मानला जातो. आणि भारताच्या दक्षिणेकडील कुठला पॉईंट आहे? तर भारताच्या दक्षिणेकडील कन्याकुमारी हा इथं आहे बघा. भूपृष्ठावरील दक्षिणेकडील भारताचा कुठला पॉईंट तर कन्याकुमारी, आणि हा तमिळनाडू राज्यामध्ये आहे. आणि अतिदक्षिणेकडील जर विचारलं तर इंदिरा पॉईंट हा आहे. हा अंदमान आणि निकोबार या बेटामध्ये असला अतिदक्षिणेकडील असलेला हा पॉईंट आपल्याला पाहायला मिळतो. तर भारताच्या पूर्वेला, ही पूर्व दिशा, पूर्वेला अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये किबितू हे ठिकाण जे आहे, किबितू हा जो बिंदू आहे हा भारताच्या अतिपूर्वेकडील बिंदू आहे. तर गुजरात राज्यातील गुवरमोटा हा जो आहे हा अतिपश्चिमेकडील बिंदू असलेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर भारताच्या शेजारी कुठले कुठले देश आहेत असाही आपल्याला प्रश्न येऊ शकतो. तर पाकिस्तान इथं आहे, तर इथं वरती बघितला तर इथं अफगाणिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे. आणि इकडं जर तुम्ही बघितला तर इथं ह्या साईडला इकडं चीन आहे, चीन. त्यानंतर इथं इकडं नेपाळ आहे, नेपाळ. इथं इकडं या ठिकाणी भूटान आहे, भूटान. इथं बघितला तर म्यानमार आहे, म्यानमार आहे. त्याला पहिलं ब्रह्मादेश असंही म्हटलं जात होतं. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. इथं बघितलं तर तुम्ही कुठला आहे, इथं बांगलादेश आहे, बांगलादेश आहे. अशा आपले भारताचे शेजारी आहेत. आणि त्याचबरोबर आणखी कुठं राहिला आपला भारताच्या शेजारी देश, तर इथं आहे बघा हा श्रीलंका. हा श्रीलंका हा आपल्या भारताच्या शेजारी आहे. तर इथं लक्षद्वीप आणि इथं या ठिकाणी आपल्याला मालदीवसुद्धा देश आपल्याला असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीने आपल्या भारताचे शेजारी देश आहेत. तर आपल्या भारताचे एकूण शेजारी किती देश आहेत, किती राष्ट्र आहेत असाही आपल्याला प्रश्न येईल. तर आपल्याला किती देश आहेत आपल्याला बघूया एका बाजून. तर बघा, पाकिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान 1 झाला, <clears throat> वरचा अफगाणिस्तान 2 झाला, चीन 3 झाला, त्यानंतर नेपाळ 4, भूटान 5, म्यानमार 6, बांगलादेश 7, बांगलादेश 7. आता बघा हे 7 देश काय आहेत, भारताला सीमा लागली, त्यांची भूपृष्ठ सीमा लागलेली आहे. असे देश किती आहेत तर 7 देश आहेत. लक्षात आलं का? पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूटान, म्यानमार आणि बांगलादेश असे 7 देश आहेत. पण भारताचे शेजारील देश तुम्हाला जर विचारलं तर आणखीन आपल्याकडे 2 आहेत खाली. एक वरती 7 झाला, हा 8 श्रीलंका आणि 9 मालदीव. लक्षात आलं का? हा मालदीव छोटा जरी असला, एक बेटाच्या स्वरूपात जरी असला तरी त्याला देश मालदीव देश अशी मान्यता मिळालेली आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या भारत देशाच्या शेजारी राष्ट्र किती आहेत तर 9. आणि भारताला भूवेष्टित म्हणजे ज्याला भूसीमा लागलेले आहेत असे देश किती आहेत असं जर विचारलं तर आपल्याला 7 हा आकडा सांगता येईल. त्याच्यामध्ये भारताला तुम्हाला असाही प्रश्न विचारणार, तुम्हाला भारतात सर्वाधिक भूपृष्ठ सीमा लागलेला देश कुठला आहे तर बांगलादेशाला सगळ्यात जास्त भूवेष्टित सीमा लागलेली आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याचबरोबर पुढं काय विचारलं जाईल ह्या नकाशावरती प्रश्न, तर भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे तर हे बघा 2933 किलोमीटर. बघा पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत अंतर किती आहे 2933 किलोमीटर, हे आपल्याला माहिती पाहिजे. लक्षात आलं का? हे असं तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. आणि त्याचबरोबर काय आहे, आपल्या भारताच्या मध्यातून एक आपली टाईम निश्चिती केली जाते, आपल्याला वेळेचं निश्चिती आपल्या भारत देशामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळतं. तर ते कुठलं रेखावृत्त आहे तर हे इथं आपल्याला आहे बघा, पूर्व रेखांश 82.5 अंश रेखांश. हे या विचारून या रेखांशावरून भारताची टाईम वेळ प्रमाण वेळ रेखावृत्त जे आहे म्हणतात ते हेच आहे 82.5 अंश. ते आपल्याला भारतातून ज्या राज्यातून गेलेलं आहे ती राज्य आहे कुठलं कुठलं बघा, उत्तर प्रदेश आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, ओडिसा आहे आणि आंध्र प्रदेश आहे. लक्षात आलं का? या राज्यातून हे गेलेलं आहे. आणि ह्याच्यावरूनच आपल्याला आपल्या भारताची टाईम निश्चिती जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. हां, हे आपण नंतर ज्यावेळी आपलं लाईव्ह लेक्चर ज्यावेळी होणार आहे आपलं आपल्या बॅचमध्ये, त्यावेळी तुम्ही ते डिटेल त्याची तुम्हाला मी माहिती देणार आहे त्याच्या आकृती स्वरूपात. आपण फक्त इथं धावता आढावा घेतोय. तर पुढे इथं बघा त्याचं डिटेल दिलेलं आहे. भारताचे स्थान, भारताचे स्थान, निरपेक्ष स्थान बघा भारताचे काय आहे. कोणत्याही देशाचे प्रत्यक्ष स्थान अक्षवृत्त रेखावृत्ताच्या संदर्भात. हा आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काय म्हटलं बघा, कोणत्याही देशाचे प्रत्यक्ष स्थान अक्षवृत्त व रेखावृत्ताच्या संदर्भात. बघा आता अक्षवृत्त आणि रेखावृत्त कुठली ही पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे. आता इथं बघा उदाहरणार्थ मी माहितीसाठी काढतो. हा असा पृथ्वी गोल आहे, पृथ्वी गोल आहे, समजून घ्या जरासा आकृती आपली जो आकडे तिकडे जराशी येणार. तर हा पृथ्वी गोल आहे, ह्याच्यामध्ये काय आहे, ही आडवी एक रेषा गेलेली आहे आणि पृथ्वीच्या मध्यातून उभी अशी रेषा गेलेली आहे. तर आडवी जी रेषा गेलेली आहे, लक्षात आलं का, आडवी रेषा गेलेली आहे, ही काय आहे, आडवी रेषा गेलेली, हे अक्षवृत्त म्हणायचं, अक्षवृत्त, अक्षवृत्त. आणि उभी रेषा जी गेली आहे, हे उभी रेषा गेली आहे त्याला म्हणायचं रेखावृत्त, रेखावृत्त, रेखावृत्त म्हणायचं. लक्षात आलं का, हे आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे बघा अक्षय कसा आहे, आडवा, लक्षात ठेवायची पद्धत. अक्षय कसा आहे, आडवा, अक्षय आडवा आहे आणि रेखा कशी आहे, उभा आहे. त्यामुळं रेखावृत्त उभे असतात आणि अक्षवृत्त आडवे असतात. आणि आपला भारत देश आहे बघा, आता हे पृथ्वीचे किती भाग झाले, 4 भाग झाले. लक्षात आलं का, ही दिशा कुठली आहे, उत्तर, ही कुठली आहे पूर्व, ही कुठली आहे दक्षिण आणि ही कुठली आहे पश्चिम. तर आपला भारत देश जो आहे तो इथं आहे बघा, इथं आपला एवढा इथं असा हा भारत देश आहे. म्हणजे उत्तर आणि पूर्व या भागामध्ये आपला भारत देश येतो. लक्षात आलं का, उत्तर पूर्व या भागामध्ये आपला भारत देश येतो, उत्तर, उत्तर पूर्व, हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि त्यानंतर बघा, आणि ह्याच्यावरूनच आपल्याला जे आहे आपल्या देशाची किंवा आंतरराष्ट्रीय जे वेळेचं जे रेषा आहे त्याच्यावरूनच आपल्या भारताची स्थान निश्चिती किंवा आपल्या भारताचं अंतर जे आहे ते 82.5 अंश जे आहे आपल्या भारताच्या मध्यातून गेलेलं आहे. त्याला आता प्रयागराज म्हणतात. पहिला त्याला काय म्हणत होते, अलाहाबाद, अलाहाबाद आता त्याचं नाव बदललेलं आहे, प्रयागराज असं केलं आहे. त्या शहरावरून तिथून त्याला पहिला कानपूर म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. इथून ती निश्चिती केली जाते. <clears throat> पुढं बघा काय म्हटलं आहे, अक्षांशाच्या संदर्भात. आत्ता बघा हे महत्त्वाचं आहे. अक्षय कसा आहे मी सांगितलं आडवा आहे म्हणून. हां, तर काय म्हटलं बघा, 8 अंश 4 मिनिट ते 37 अंश सेकंद अक्षवृत्त भारताच्या मध्यातून गेलेले आहे. 23.5 उत्तर अक्षवृत्त म्हणजे 30.5 अक्षवृत्ताच्या संदर्भात ते गेलेलं आहे. त्यानंतर पुढं काय म्हटलं, रेखावृत्ताच्या संदर्भात बघा भारत 68 अंश 7 सेकंद ते 97 अंश 25 सेकंद पूर्व रेखावृत्त. आत्ता बघा हे 68 आणि 97 हे लक्षात ठेवा, 68 आणि 97. त्याच्या पुढं काय दिले त्यांनी, 82.5 अंश रेखावृत्त हे भारताच्या मध्यातून गेलेले आहे. आता मी म्हटलं मगाशी आपल्या भारताची टाईम निश्चिती जी केलेली आहे ती 82.5 रेखावृत्तातून केली झाले. पण हे 68 आणि 97 काय आहे जरा बघू. वरती नकाशावरती जाऊ आपण, वरती नकाशामध्ये एकदा जाऊ. हे बघा 68 अंश, हे बघा भारताचं पश्चिमेकडील कुठलं टोक आहे हो, गोवर मोठा, इथं रेखांश इथं आहे का, दिसते का वरती बघितला तुम्ही, आहे का 68 अंश, 68 अंश 7 सेकंद. आणि इकडं पूर्वेला तुम्ही गेला तर हे बघा आहे का इकडं पूर्वेला, पूर्वेला किती आहे 97 अंश 25 सेकंद. बघा ही कुठली आहे तर ती रेखावृत्ताची जी आहे, रेखावृत्त अशी उभी असतात ना, तर त्याची रेखावृत्ताच्या संदर्भात भारताचं स्थान काय आहे ते त्यांनी तिथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे रेखावृत्त आणि अक्षवृत्त ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत किंवा माहिती आहे ते आपल्याला वाचून गेलं चालेल, किंवा ह्याच्यामध्ये ते विचारणार अक्षवृत्ती विस्तार भारताचा किती आहे, तर 8 अंश 4 सेकंद ते 37 अंश 6 सेकंद. आता 8 अंश म्हणजे हे कुठला झाला हो, उत्तर अंश 4 सेकंद ते उत्तर 37 अंश 6 सेकंद, म्हणजे हे 8 अंश हे कुठं असणार, हे खाली असणार ना, कन्याकुमारी इंदिरा पॉईंट इकडं असणार, आणि 37 हे कुठं असणार, जम्मू काश्मीर इकडं असणार. आपण परत नकाशा जाऊन बघू नेमकं तिकडंच आहे का. हां हे बघा, हे बघा हे का इंदिरा कोल 37 अंश 6 सेकंद आहे का उत्तरेला, आणि 8 अंश आता कुठं असणार, 8 अंश 8 अंश आहे का, हे हे खालून गेलेलं आहे बघा, हे 8 अंश, दिसतं का हे 8 अंश, हे बघा लक्षात आलं का, हे आपल्याला माहिती पाहिजे. आता मग हे 8 अंश इकडे कुठेतरी 7 असणार, 6 असणार, 5 असणार, 0 असणार, आणि इकडून कुठेतरी असं हे विषुववृत्त गेलेलं असणार. लक्षात आलं का तुम्हाला, हे विषुववृत्त इकडून कुठेतरी गेलेलं असणार, हे आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे विषुववृत्ताच्या उत्तरेकडे आपला भारत देश आहे. तर पुढं जाऊ आपण. पुढं काय म्हटले बघा, हां पुढं काय म्हटलं, भारताचे स्थान. आत्ता बघा लोकेशन काय म्हटलं बघा, उत्तर गोलार्ध संदर्भात विषुववृत्ताच्या उत्तरेस उत्तर गोलार्धात, विषुववृत्ताच्या उत्तरेस उत्तर गोलार्धात आणि मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेस पूर्व गोलार्धात. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं अटलांटिक महासागरातून एक आपलं मूळ रेखावृत्त गेलेलं आहे, त्यामुळे जगाची प्रमाण वेळेत जी ठरवली जाते ते आहे. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळं भारताचं उत्तर गोलार्धातलं स्थान आणि कशा कशा पद्धती आहे पूर्व गोलार्ध हे बघूया. तर विषुववृत्ताच्या उत्तरेला आहे आपला भारत देश आणि मूळ रेखावृत्त आहे त्याच्या पूर्वेस आहे आपला भारत देश. तर भारत हा कसा आहे? उष्णकटिबंधात येणारा आहे. उष्णकटिबंधात येतो भारत. तर असा प्रश्न येऊ शकतो आपल्याला, भारत कुठल्या कटिबंधामध्ये येतो? तर उष्णकटिबंधामध्ये भारत आपला देश येतो. आता डावपेचाच्या दृष्टीने भारताचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर काय म्हटले बघा, साधन सामुग्री, पहिला मुद्दा साधन सामुग्री. तर भारताचे स्थान, विस्तार, आकार, विविध आर्थिक सामुग्री इत्यादी. किनारपट्टीच्या राज्यामुळे इतर देशावर आर्थिक वर्चस्व प्रस्ताव करण्यात मदत झाली आहे. बघा, भारताला नैसर्गिक सीमा लाभलेली आहे. नैसर्गिक सीमा लक्षात आलं का तुम्हाला? लगेच लक्षात येईल. नैसर्गिक सीमा भारताला लाभलेली आहे, हा लक्षात आलं का? आणि नैसर्गिक सीमेमुळे काय होईल, किनारपट्टीच्या राज्यामध्ये इतर देशावर आर्थिक वर्चस्व प्रस्थापित करण्यास मदत झाली आहे. म्हणजे काय, तर भारताचा नैसर्गिक सीमा म्हणजे भारताचा जगाशी होणारा व्यापार, जलमार्गी व्यापार चालत असतो. भारताच्या किनाऱ्यावर मोठी मोठी बंदरं आहेत, जसं की मुंबईचं SNDT, मुंबईचं नेहरू पोर्ट, नेहरू बंदर, मुंबई बंदर, त्यानंतर चेन्नई हे एक बंदरच आहे. लक्षात आलं का? अशी जी बंदरं आहेत त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळते आणि व्यापार होऊ शकतो. त्याचबरोबर काय म्हटलं, व्यापार आहे बघ, आहे त्याचं जगाच्या सागरी मार्ग भारताची प्रभुत्व आहे. जगातली बरीच वाहतूक ही जलमार्गाने होते. जहाजे वगैरे भारताच्या सागरातून जवळून जातात, त्यामुळे त्यांना तिथं भारत त्या सागरी जगाच्या सागरी मार्ग भारताचं प्रभुत्व निर्माण झाले, कारण सागरी किनारा असल्यामुळं. त्यामुळे ज्या देशाला सागरी किनारा आहे त्या देशाचं आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये मोठं स्थान आहे. आणि तुम्हाला माहिती आता माहिती पाहिजे, आता सागरी किनाऱ्यावरती ज्याचं वर्चस्व आहे तोच देश जगामध्ये जागतिक मोठ्या ठिकाणी आपल्याला असलेला पाहिजे म्हणून असू शकतो. म्हणून म्हटले बघा, भारताच्या काय मी म्हणतोय तुम्हाला सांगतो, लक्षात आलं का? <clears throat> भारताच्या आरमाराचे जनक कोण आहेत? जनक कोण आहेत? जनक हे सॉरी इकडे गेलं. जनक कोण आहेत? छत्रपती शिवाजीराजे. छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे यांना भारताच्या आरमाराचे जनक म्हटले जाते. कारण का त्यांनी त्यावेळी ओळखलं होतं की आपल्याला आपल्या देशावरती आपला जर हल्ला होऊ शकेल तर कुठला तो समुद्रामार्गेच होऊ शकेल आणि आपल्याला देशावरती आपलं जर सत्ता प्रस्थापित करायची असेल, आपल्याला संरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला सागरावरती, आपल्याला किनारपट्टीवरती वर्चस्व मिळायला पाहिजे. म्हणून त्यांनी सागरी संरक्षणासाठी सिंधुदुर्गसारख्या अशा जलदुर्गाची निर्मिती केलेली आपल्याला बघायला मिळते आणि ही माहिती पाहिजे. लक्षात आलं का? त्यानंतर पुढं काय म्हटलं आहे, कारण भारताचे स्थान हिंदी महासागराच्या उत्तर टोकाजवळ पूर्व गोलार्धाच्या मधोमध आहे. बरं, जगातील विविध देशांशी व्यापार वृद्धिंगत होण्यास मदत होते. जगातील विविध देशची वाहतूक जलमार्ग होते, त्यामुळे तिथं व्यापार करायला काय अडचणच नाही. त्यानंतर हिंदी महासागर जगातील कोणत्याही देशाच्या दरम्यान प्रतिबंध अटकाव बनला नाही. आता हिंदी महासागर जगातला असा एकमेव असा देश आहे की त्याला भारताचं नाव दिलेलं आहे महासागराला. जगातील एकमेव असा देश आहे की भारत, त्याला महासागराचं नाव, महासागराला त्याचं नाव दिलं आहे, इंडियन ओशन इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये हिंदी महासागर. असा कुठला आहे का महासागर बघा. परंतु जे भारताचं बघा आपल्या नाव एका महासागराला आहे, हिंदी महासागर. असा जगातला एकही देश नाही की त्याचं नाव महासागराला आहे, पण भारताचं नाव एका महासागराला दिलेलं आहे मित्रांनो. त्याला पूर्वीचं नाव हिंदी महासागराला सिंधू सागर असंही म्हटलं जात होतं. हे लक्षात आलं का? हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर निरनिराळ्या देशांशी राजकीय संबंध प्रस्थापित होण्यात सहाय्य झालेले आहे. पुढं बघा, सागरी वर्चस्व. हिंदी महासागरातून सागरी वर्चस्व. हिंदी महासागरातून युरोपात प्रगत आणि आशियातील विकसनशील देशाकडे जाणारे सागरी मार्ग भारताच्या किनारपट्टीला स्पर्श करून जातात. बघा काय म्हणते बघा, हिंदी महासागरातून युरोपात प्रगत आणि आशियातील विकसनशील देशाकडे सागरी मार्ग भारताच्या किनाऱ्याला स्पर्श करून जातात. पश्चिम किनारपट्टी, पूर्व किनारपट्टी. आता तुम्हाला माहिती पाहिजे, जगातले पूर्वेकडे असणारे देश आणि पश्चिमेकडे असणारे देश त्यांची वाहतूक ही मोठ्या प्रमाणात चालते जलमार्गातून, आणि ते जलमार्ग सगळे कुठून जातात, भारताची किनारपट्टी आहे त्याला स्पर्श करून जातात. त्यामुळं सागरावरती ॲटोमॅटिक, लक्षात आलं का, भारताचं वर्चस्व प्रस्थापित झालेलं आहे. त्यामुळे पश्चिम किनारपट्टीमध्ये आशिया, आफ्रिका, युरोपातील देशाकडे जाणारे पश्चिम किनारपट्टी. पश्चिम किनारपट्टी म्हणजे कुठला, आपला अरबी समुद्राला. भारताचा आपण इथं थोडक्यात छोटासा नकाशा काढू आपण. ही इकडची साईड झाली पश्चिम किनारपट्टी आणि इकडची झाली पूर्व किनारपट्टी. लक्षात आलं का? हे लक्षात ठेवायचं, पप्पू, पश्चिम पूर्व. तर पश्चिम किनारपट्टी म्हणजे ह्या साईडला काय येईल, तर आशिया, आफ्रिका, युरोपातील देशाकडे जाणारे सगळे मार्ग. आणि पूर्व किनारपट्टी म्हणजे आग्नेय आशियामधील जे आहेत, पूर्व किनारपट्टी म्हणजे हीच पूर्व किनारपट्टी. तर आग्नेय आशियामध्ये न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, फिलिपाईन्स, जपानकडे या देशाकडे जाणारे जहाज किंवा सागरी मार्ग जे आहेत ते आपल्या देशाला च्या सीमेला स्पर्श करून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढं काय म्हटले बघा, भारताची सागरी किनारपट्टीची लांबी हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. भारताच्या सागरी किनारपट्टीची लांबी किती आहे बघा, 6100 किलोमीटर. मुख्य भूमी म्हणजे फक्त भारताची जी भूसीमा, मगाशी मी म्हटलं तुम्हाला भूसीमा, वरती नकाशा परत तुम्हाला काढतो, नकाशा काढतो परत तुमच्या लक्षात येईल. फक्त ही भूसीमा 6100 भूसीमा ही 6100 आणि ही असणारे अंदमान निकोबार बेटे इथं आहे ती, त्यानंतर लक्षद्वीप बेटे इकडे आहेत, यांची सीमा वेगळी आणि फक्त भूसीमा म्हटलं तर 6100. हे आपल्याला माहिती पाहिजे. सीमाचं अंतर दोन प्रकारे विचारलं जातं. भारताची भूसीमेची लांबी किती आहे तर 6100 किलोमीटर मुख्य भूमी आणि बेटे मिळून 7517, 75 17, 7517. हे दोन्ही आकडे तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. दोन्ही आकडे परीक्षेला विचारलेले आहेत. लक्षात आलं का? जगातील कोणत्याही देशाला इतकी मोठी सागरी किनारपट्टी लाभलेली नाही. विचार करा, जगात इतके देश आहेत, पण तुम्हाला म्हटलं ना नैसर्गिक सीमा भारताला लाभलेली आहे, त्याचं इतकं सगळ्यात मोठं महत्त्व आहे. जगातील असा कुठलाच देश नाही, लक्षात आलं का, जगातील असा कुठलाच देश नाही त्याला एवढी मोठी सागरी सीमा लाभलेली आहे. त्याचबरोबर अरबी समुद्र, त्यानंतर बंगालचा उपसागर, हिंदी महासागर मिळून हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर पुढं काय म्हटले बघा, सागरी मार्ग. सागरी मार्ग हे आपण बघूया. याचा पुढचा जो आहे तो आपण कंटेंट आपल्या बॅचमध्ये आपण बघणार आहे. पण इथं आपण बघूया की भारताचे सागरी मार्ग कशा पद्धतीने चालतात. सागरी मार्गाचा उपयोग काय आहे, पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे की सागरी मार्ग जे आहेत ते सागरी वाहतूक जी आहे, जलमार्गान वाहतूक ही कमी खर्चामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. लक्षात आलं काय, कमी खर्चामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी बघा, हे आता हे देश, हा भारत, इंडिया हा भारत देश, हा चायना, हा जावा सुमात्रा बेटे येते. त्यानंतर सोमालिया इकडे देश आहे, हे अरबी एक राष्ट्र वगैरे आहेत, हे आखाती देश वगैरे हे सगळे आहेत. त्यानंतर इजिप्त इथं आहे आणि हा युरोपकडे गेलेला आहे. हा आफ्रिका खंड, हा आफ्रिका खंड असा, हा लक्षात आलं, हा पूर्ण असा आफ्रिका खंड, हा इथून असा भाग पडल्यानंतर हा रशिया, हा युरोप, युरोप आणि रशियामध्ये उरल समुद्र, लक्षात आलं का. हे त्याची बी आपण माहिती नंतर घ्यायची आपण पुढच्या प्रकारात अशा पद्धतीने. आणि हे जे निळे दाखवलं हे जलमार्ग आहेत, हे भारताचे सागरी मार्ग आहेत. तर सागरी मार्गाने बघा वाहतूक करण्यासाठी आपल्याला, सागरी मार्गातून वाहतूक करण्यासाठी आपल्या भारताच्या शोधासाठी बरीच व्यापारी लोक आपल्याकडे आले. त्यामध्ये आला पहिला जो आला युरोपातील जो आहे तो कोण, वास्को दी गामा. वास्को दी गामानं आपल्या भारतामध्ये आला, लक्षात आलं का. त्यानंतर त्याने कालिकत बंदर या ठिकाणी तो आला. त्यानंतर हिंदू एक राजा होता केरळच्या, त्यानंतर राजा झामोरीन याने त्याचं मोठं स्वागत केलं आणि म्हणजे त्यानं ओळखलं, त्या इंग्रजांनी सुद्धा बघा बघा ओळखलं होतं की बाबा सागरी वाहतूक किंवा सागरी मार्ग हे जर आपण गेलो आणि सागरी वाहतूकीच्या माध्यमातून आपण व्यापार व्यवस्था केला तर आपल्याला आपल्याला खर्च किंवा जो येणार तो कमी येणार आणि वाहतुकीचा सहज आणि सुबल होईल, असं त्या अशा माध्यमातून सागरी मार्गची निर्मिती केली गेली. तर भारताचे सागरी मार्ग आता कसे चालतात तर बघा, मुंबई इथं गुजरातचं बंदर आहे, गुजरातपासून इथं केरळ कालिकत तिथलं बंदर आहे. नंतर इथून श्रीलंकेला, हा श्रीलंका देश वळसा घालून इथं भारताच्या पूर्व किनाऱ्यावर होतो. पूर्व किनाऱ्यावरून इथं कोलकाता, इथं ढाका, बांगलादेशचं ढाका जे आहे, लक्षात आलं, या ठिकाणी सुद्धा बांगलादेश या देशामध्ये सुद्धा आपला व्यापार चालतो जलमार्गे. त्यानंतर म्यानमार या ठिकाणी सुद्धा आपला जलमार्गे व्यापार चालतो. त्यानंतर श्रीलंकेमध्ये चालतो. त्याचबरोबर बघा तुम्हाला इथं आखाती देशामध्ये तेलाची मोठ्या प्रमाणात आपण आयात करत असतो, त्यामुळे जलमार्गाने आयात जे झाले तेलाची, पेट्रोलियम जे जे खनिजे जे आहेत त्यांची आयात केल्यानंतर मोठी आपली बचत होऊ शकते. लक्षात आलं का? त्याचबरोबर बघा जलमार्गाने इथं या आखाती देशातून आपल्याला आपण जर गेलो तर आपल्याला सुएझ कालवा जो आहे तो सुएझ कालव्यातून आपण युरोपशी सुद्धा व्यापार करू शकतो. हा युरोप देश आहे, हा इटली देश आहे, युरोप खंडातील हे इटली देश, इटलीबरोबर हे सुएझ कालवा, सुएझ कालव्याच्या माध्यमातून सुद्धा आपण जलवाहतूक करू शकतो. आणि आंतरराष्ट्रीय वाहतूक करण्याचा आणखीन एक कालवा आहे तो म्हणजे पनामा कालवा. पनामा कालवा, पनामा कालवा हा उत्तर अमेरिका, लक्षात आलं का, दक्षिण अमेरिकेच्या या ठिकाणी याच्यामध्ये अटलांटिक पनामा कालव्यामध्ये अटलांटिक महासागराने पॅसिफिक महासागर जोडलेत. आणि हा प्रश्न पनामा कालव्यावरती प्रश्न लक्षात आलं का, पनामा कालव्यावरती प्रश्न 2000 किती आहे, 2025ला परीक्षा, 2025 परीक्षा TET 2025च्या TET परीक्षेमध्ये पनामा कालव्यावरती प्रश्न विचारलेला आहे. लक्षात आलं का? या माहिती पाहिजे सगळ्यांना. 2025च्या परीक्षेमध्ये पनामा कालवा याच्यावरती प्रश्न विचारला. त्यावेळी पुढच्या वेळी आता ज्यावेळी प्रश्न तुम्हाला येईल तो सुएझ कालव्यावरती येईल. लक्षात आलं का? सुएझ कालव्यावरती येणारच येणार. त्यासाठी भारताच्या सागरी ज्या जे माल जलमार्ग जे आहेत आणि ज्या ज्या देशाची व्यापार सागरी मार्गाने चालतो ही आपल्याला पाहिजे. त्यानंतर इकडचं हे जावा सुमात्रा बेटे आहेत, हा जो मार्ग दाखवला जावा सुमात्रा बेटे आहेत, या मार्गावरती सुद्धा आपल्या देशाचा व्यापार चालतो, ही माहिती पाहिजे. आता ही जी बेसिक माहिती आपण अशी बघणार आहे, पण बॅचमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतला तर तुम्हाला डिजिटल स्वरूपात अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला आणि प्रत्येक मुद्द्याचं ठळक बारकाईने घेतलेल्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या नोंदी ज्या आहेत आणि त्याच्यावरती असणारे प्रश्न, प्रत्येक लेक्चर झाल्यानंतर येणारे कुठले कुठले प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं विश्लेषणसुद्धा एक अतिसुंदरपणे तुम्हाला ऐकायला मिळेल आणि समजून घ्यायला तुम्हाला त्याची मदत होईल. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर बॅचमध्ये ॲडमिशन घ्या. आपल्या कामते करिअर या नावाने आपल्या प्ले स्टोअरमध्ये जावा, तिथं बॅच आहे, ॲप आहे, त्या ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि आपल्याला सरळ सेवा असतील, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक भरती, सगळ्या प्रकारच्या परीक्षांचे तिथं कोर्सेस आहेत, ते तुम्ही खरेदी करा आणि परीक्षेचा अभ्यास करण्यामध्ये तुम्ही तिथं सहभाग घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर मिळतील आणि ती लेक्चर तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला प्रगती, अभ्यास प्रामाणिकपणे केला तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रगती साधता येईल आणि आपण रिझल्ट देतो. त्यामुळं लवकरात लवकर आमच्या बॅचमध्ये ॲडमिशन तुम्ही घ्या असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि आज इथंच थांबू. असा हा बेसिक आपल्याला यूट्यूबला आहे ते आपल्याला तुम्हाला मी इथून पुढं तेच जाणार आहे रोजच्या रोज. पण तुम्हाला सविस्तर व्हिडिओ स्वरूपातल्या ज्या जर बॅचेस अरेंज करायच्या असतील तर तुम्हाला आपल्याला बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यावे लागेल. चला इथं आज थांबूया. ओके, नमस्ते.